आज आहे माझ्याकडं संक्रांतीचा हळदी कुंकू. तर मी रांगोळी काढली आहे दुपारी, सकाळपासून आवरते आहे मी. थोड्याच फ्रेंड्सना बोलवलं आहे कारण मला लग्नाला जायचं आहे, त्याची पण तयारी करायची आहे. मावस भावाचं लग्न आहे, तर त्याचे पण व्हिडिओ येतील नंतर. तिकडं गेल्यामुळे थोडा लेट झाला आहे हा व्हिडिओ. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर हे मी सगळं असंच decoration केलं आहे थोडंसं, जे नेहमी करते ते. आणि ह्या पिशव्या आणल्या आहेत भाजीच्या. चिवडा आधीच करून ठेवलेला मी, चिरमुरे आणि मक्याचा. दुपारी एक तासपासून ही रांगोळी काढली आहे पतंगाची आणि नंतर आवरायला सुरू केलं मग साडी आणि मेकअप. थोडासा छोटासाच आहे व्हिडिओ, तर लास्टपर्यंत बघा.
हे मला स्वस्तिक आवडले, पतंग मस्त, मला पतंग आवडलाय. हे स्टिकर मिळालेले आहेत आणि
आवरून झालं आहे माझं आता. सात वाजले, सव्वा सात नंतर साडेसातला तर येतील बाकीचे फ्रेंड्स माझे हळदी कुंकूसाठी. मी आधी सगळ्यात पहिल्यांदा देवाला ठेवते आहे हळदी कुंकूचं वाण. पिशव्या आणल्यात मी फोल्डिंगच्या, म्हणजे भाजीसाठी उपयोगी होतील अशा. तर नेहमी मी आधी पहिल्यांदा एक देवाजवळ ठेवत असते.
पॉज करते, बोलता येत नाही. पॉज आणि फोटो हॉलमध्ये. हे जरा चिक्कूचं तिकडं ठेवलं असून दे. तशी हे छान सजावट केली. गणपती सगळं दाखवू सजावट. हे मी केलेले आहे तिळगुळचे लाडू. ह्याचा व्हिडिओ टाकला आहे मी पूर्ण. तिळगुळचे लाडू दात नसलेल्यांना पण चावतात असं टायटल टाक. हे पर्स, पर्स नाही आहे, भाजीची पिशवी. माझं नेहमीचं पर्स. सकाळपासून मी कामं करते. तो काढूया. काय बनवणार आहेस तू चुलीवर? चहा सगळ्यांना कर विचार, कुणाला चहा पाहिजे. कॉफी सगळ्यांना ओळीनं विचारू नये जा आधी.
ह्या काकूंना विचार.
तुम्हाला हवाय?
तुम्हाला हवाय?
तुझ्यावरचा असा व्हिडिओ हसलेला तो तो म्हटलं बोल की आता बोल.
अगं नाही, मी नाही म्हणणार, तू एडिट कर.
पैठणी ते व्हिडिओ
अगं ते फोटो उलटा दिसायला लागला ग, काय कळ.
तुझी मम्मा.
नाव नाही का मला?
होय, मागच्या पण तू जाणार आहेस होय का?
अशा आल्या आल्या फोटो असतात.
असा असा छोटासा व्हिडिओ केला. हा अबोलीचा गजरा आणलेला आदल्या दिवशी आम्ही गावात जाऊन हळदी कुंकूसाठी, साडीच्या कलरला मॅच व्हायला. छोटासाच व्हिडिओ आहे, त्यामुळं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बाकी पण व्हिडिओ बघा, आधीचे हळदी कुंकूचे व्हिडिओ ते सुद्धा बघा आणि लाईक करा.